नमस्कार, Kalpanas Recipe Marathi मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गरमागरम समोसे. समोसे बनवण्याकरता सर्वात प्रथम आपण समोस्याचं पीठ मळून घेऊ. तर हा मी मोठा बाउल घेतलेला आहे आणि एक वाटी मी मैदा घेतला आहे. साधारणतः हा दीडशे ग्रॅम मैदा आहे. हा मैदा मी या बाउलमध्ये घातलेला आहे. थोडंसं मीठ घालूया, अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे. एक टीस्पून ओवा घेतलेला आहे, ओवा घालूया. या तडकापळीमध्ये मी तीन टेबलस्पून तूप छान कडकडीत गरम केलेलं आहे. तुम्ही तूप किंवा साजूक तूप किंवा तेलसुद्धा घालू शकता. तर आपण हे तुपाचं मोहन यामध्ये घालणार आहोत. चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. आता आपण याला चमच्यानं मिक्स करून घेऊयात. गरम आहे हे मिश्रण. तर कडकडीत मोहन घातल्यामुळं आपले समोसे एकदम असे क्रिस्पी बनतात, त्यामुळं आपल्याला हे मोहन घालायचं आहे. झालेलं आहे चमच्यानं मिक्स करून. आता मी हातानं छान मिक्स करून घेते. तर आपल्याला व्यवस्थित असं छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि असा गोळा बनला पाहिजे या मैद्याचा, असा ओलसर. आता आपण यामध्ये थोडं थोडं पाणी घालून घट्ट मळून घेणार आहोत. समोस्याचं पीठ एकदम घट्ट मळायचं आहे, तरच आपले समोसे असे कुरकुरीत बनतात. आणखीन थोडं पाणी घालते आणि एकदम घट्ट मळून घेते. आपलं समोस्याचं पीठ छान घट्ट मळून झालेलं आहे. एकदम घट्ट पीठ मळायचं आहे आपल्याला. आता आपण या पिठाला एक पंधरा ते वीस मिनिट रेस्ट देऊया, तोपर्यंत चटणी बनवूया. समोसा chatni बनवण्याकरता मी दोन मोठे बटाटे उकडून साली काढून या बाउलमध्ये घेतलेत. आता आपण याच्या छोट्या छोट्या फोडी बनवून घेऊया. चटणी बनवण्याकरता गॅसवरती कढई गरम करायला ठेवली. कढई गरम पण झालेली आहे. त्यामध्ये मी दोन टेबलस्पून तेल घालणार आहे. तेल आपल्याला छान गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाले. अर्धा टीस्पून मी हाफ हाफ जिरे आणि मोहरी घेतली, ती घालूया. छान तडतडलेली आहे आपली जिरी मोहरी. चिमूटभर हिंग घालूया. दोन तीन हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर थोडंसं आलं घेतलंय किसलेलं, ते घालूया.
आता याला छान मिक्स करून घेऊयात. आलं आणि हिरवी मिरची छान तळली गेली पाहिजे तेलामध्ये. त्यानंतर फ्रेश मटारचे दाणे घेतले थोडे, ते घालूया. मटारला पण तेलामध्ये छान गरम करून घ्यायचं आहे. मटार छान गरम झालेला आहे. अर्धा टीस्पून हळद घालूया. हळदीमुळं समोसे खूप छान दिसतात. त्यानंतर अर्धा टीस्पून लाल मिरची पावडर, अर्धा टीस्पून गरम मसाला, त्यानंतर अर्धा टीस्पून आमचूर पावडर. आमचूर पावडर जर नसेल तर तुम्ही अर्धा लिंबूचा रस घालू शकता. त्यानंतर अर्धा टीस्पून चाट मसाला. आता आपण यांना मिक्स करून घेऊया तेलात. छान तळलेले आहेत आपले मसाले. बटाट्याच्या मी छोट्या छोट्या फोडी करून घेतलेल्या आहेत. बटाटा घालणार आहे आपण. आता बटाटा छान तेलामध्ये असा मिक्स करून घेणार आहोत. छान मॅश करून घ्यायचा आहे आपल्याला बटाटा, म्हणजे समोस्यामध्ये ही चटणी आपल्याला व्यवस्थितपणे भरता येते. आता आपण यामध्ये टेस्टनुसार मीठ घालूया. मीठ घातल्यानंतर आपल्याला पुन्हा या चटणीला हलवून घ्यायचं आहे. खूप छान सुगंध येतोय आपल्या चटणीचा. आणि समोसे चटणीमध्ये आलं घातल्यामुळं आपली चटणी खूप टेस्टी लागते खायला. आता आपण यामध्ये हिरवी कोथिंबीर घालूया आणि पुन्हा एक पाच मिनिट आपण मध्यम आचेवर या चटणीला गरम करून घेऊया. आपली चटणी तयार झालेली आहे. पाच मिनिट आपल्याला या चटणीला छान मध्यम गॅसवरती परतून घ्यायची आहे, म्हणजे ती चांगली शिजल्या जाते. आता आपण या चटणीला मी गॅस बंद केलेला आहे आणि या चटणीला आपण थंड करून घेऊयात.
चार चार इंटरनॅशनल हायवे.
एक वीस ते पंचवीस मिनिट झालेले आहेत. आपलं समोस्याचं पीठ खूप छान मुरलेलं आहे. आता आपण या पिठाला पुन्हा छान असं मऊ करून घेणार आहोत. तर एक मिनिट आपल्याला हे पीठ पुन्हा असं मळून घ्यायचं आहे. झालेलं आहे मळून आपलं पीठ. आता आपण या पिठाचे तीन भाग करूया समान.
एक भाग मी घेतलेला आहे आणि बाकी दोन भाग मी झाकून ठेवणार आहे. मी हा जो एक भाग घेतलेला आहे त्याला पुन्हा असं पोळीपाटवरती छान मळून घेतलेला आहे. आता आपण याचे पुन्हा दोन भाग करूया. पोळी लाटण्याकरता ज्याप्रमाणे आपण उंडा बनवतो त्या मापाचा मी हा उंडा बनवलेला आहे. आता आपण याची पातळ पोळी लाटून घेऊया. पोळी आपल्याला एकदम पातळ लाटायची आहे
दोन दिवसात चांगला काउंट होता.
आणि जर पोळपाटाला चिटकत असेल तर थोडंसं तेल लावून आपण ही पोळी लाटू शकतो. मी लावलेलं नाही आहे तेल, तशीच लाटते मी.
होय ना.
आपल्याला छान अशी मोठी पोळी लाटायची आहे पातळ.
बरं वाटत होतं.
तर अशा प्रकारे आपल्याला छान पोळी लाटून घ्यायची आहे आणि एकदम एकसारखी पोळी मी लाटलेली आहे, दाखवते तुम्हाला.
नांदेड राजस्थानमध्ये किती नांदेड
आता आपण या पोळीचे समांतर असे दोन भाग करूया. तर त्याकरता मी सुरी घेतलेली आहे आणि बरोबर मधनं समान असे दोन भाग करणार आहे.
काय म्हणजे
एक भाग मी आता बाजूला ठेवते आणि एक भाग मी घेतलेला आहे.
आज इलेक् आज इलेक्टेड आहे.
मी हा जो अर्धा भाग घेतला आहे तर आपण त्याला पाणी लावणार आहोत. या बाउलमध्ये पाणी घेतलंय आणि या अर्ध्या भागाला मी पाणी लावणार आहे चिटकवण्याकरता व्यवस्थित.
भारी वातावरण होतं. काउंटही चांगला होता, त्यांनी लोक गायब होते.
आता आपण याची अशी घडी करूया
झेंडाही चांगला झाला, नांदेड पण भारी
आणि टोकाला असं दाबून घ्यायचं आहे आपल्याला. पाणी लावल्यामुळं पाण्याचा भाग दुसऱ्या भागाला छान चिटकला जातो आणि आपला समोसा फुटू नये म्हणून त्याला व्यवस्थित असं पॅक करून घ्यायचं आहे.
नांदेड पूर्ण राजस्थान वॉर्ड.
खालच्या साईडनं पण समोस्यात तेल घुसण्याची शक्यता असते, त्यामुळे असं पॅक दाबून घ्यायचं आहे आणि आतमध्ये असा पोकळ बनवायचा आहे.
राजस्थान नांदेड असं म्हणजे इतर मला वाटत होतो.
साईडनं असं पॅक दाबून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपण बनवलेला आहे.
मी होतो नांदेड
आपली चटणी मी या प्लेटमध्ये काढलेली आहे, थंड झालेली आहे चटणी. आता मी चमच्यानं चटणी समोस्यामध्ये भरणार आहे. चटणी छान मऊ बनवून घ्यायची आहे आपल्याला, म्हणजे व्यवस्थित भरता येते.
झालाय.
जर बटाट्याच्या फोडी जर असल्या तर तो समोसा व्यवस्थित बनत नाही.
थोडंसं माझ्या थोडंसं खोलतं आहे.
आता हे बाजूला ठेवते मी.
चटणी खालपर्यंत अशी गेली पाहिजे समोस्यामध्ये. त्यानंतर हा जो वरचा भाग आहे त्याला मी पुन्हा असं पाणी लावणार आहे. त्यानंतर या साईडला पण लावणार आहे व्यवस्थितपणे चिटकवण्याकरता. झालेलं आहे पाणी लावून. आता आपल्याला ही चटणी अशी आत दाबून घ्यायची आहे आणि ह्या दोन्ही साईड एकमेकावर अशा घट्ट दाबून घ्यायच्या आहेत. तळताना यामध्ये बिलकुल तेल घुसता कामा नये. छान पॅक करून घ्यायचे आहेत. खालच्या साईडनं पण असं दाबून घ्यायचं आहे. खूप सुंदर बनलाय आपला समोसा. तर अशा प्रकारे आपण सर्व समोसे बनवून घेऊया. तर मी अशा प्रकारे सर्व समोसे बनवून घेतलेले आहेत. खूप छान बनलेले आहेत समोसे. आता आपण यांना फ्राय करून घेऊया. समोसे तळण्याकरता तेल गरम झालेलं आहे. आपल्याला तेल जास्त गरम नाही करायचं. तर मी आता थोडंसं पीठ सोडते. तर हलकेसे बबल यायला लागलेत या पिठाला खालनं. तर अशा प्रकारे आपल्याला तेल गरम करून घ्यायचं. पीठ लगेच वरती आलेलं नाही आहे आपलं, म्हणजे तेल जास्त गरम नाही झालेलं. तर अशा प्रकारे आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. आता आपण समोसा सोडूया तेलात. तर अगदी हळूवार आपल्याला समोसा सोडायचा आहे, घाई नाही करायची. आणि एकदम गॅस मी मंद आचेवर ठेवलेला आहे. तर आपल्याला समोसे छान असे क्रिस्पी बनण्याकरता मंद आचेवरतीच यांना एक दोन तीन मिनिट तळून घ्यायचं आहे. म्हणजे छान हळूवार समोसा तळला जातो. एकदम हळूहळू हा समोसा तळला जात आहे आणि बबल्स पण असे हळूहळू येत आहेत. एकदम संथपणे आपल्याला तळायचा आहे समोसा. आता आपण याला पलटी करून घेऊया आणि खालच्या साईडनं पण यांना आपल्याला असा हळूवारच तळून घ्यायचं आहे. एक तीन मिनिट आपण यांना असं मंद गॅसवरतीच फ्राय करणार आहोत. एक तीन चार मिनिट झालेले आहेत. आता पुन्हा याला पलटी करूया. आता मी गॅस थोडासा मध्यम आचेवरती केलेला आहे आणि छान आता लालसर रंगापर्यंत आपण समोसा तळून घेऊया.
आपले समोसे छान असे लालसर बनायला लागलेत. तर आणखीन आपण यांना एक दोन मिनिट तळून घेऊया. तर आपल्याला समोसा पूर्णपणे तळायला एक दहा मिनिट लागतात, इतका व्यवस्थित आपल्याला याला तळून घ्यायचा आहे. आपला समोसा छान तळलेला आहे आणि ओळखायचं कसं तर हा लालसर बनलेला आहे आणि सुगंध पण खूप छान येतोय. आता आपण यांना काढून घेऊया. तर व्यवस्थितपणे आपल्याला यामधील तेल निथळून घ्यायचं आहे. छान तेल निथळल्यानंतर आपण यांना टिश्यू पेपरवरती काढणार आहोत, म्हणजे जास्तीचं तेल टिश्यू पेपरला शोषल्या जातं. खूपच सुंदर बनलेत आपले समोसे आणि क्रिस्पी पण झालेत. आता टिश्यू पेपरवर काढून घेऊया. तर अशाच प्रकारे आपण सर्व समोसे फ्राय करून घेऊया. आपले हे समोसे खूपच सुंदर बनलेत आणि क्रिस्पी पण, दाखवते मी तुम्हाला, खूप छान झालेत. आता आपण एक तोडून पण पाहूया. खूपच सुंदर बनलेत आपले समोसे. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर Kalpanas Recipe Marathi ला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनही दाबा. धन्यवाद.